काय हो?
गंगा कुठे आहे ग?
गंगा वरती गेली झाडाला पाणी टाकायला.
माऊली?
माऊली शकूर आहे, त्याला थंडी वाजली.
हा हा, मला बी ना लई थंडी वाजली म्हणून म्हणलो शेकोटी करू.
मग तो तिकडं.
तुला नाही शाकायचं का?
नाही ना, मला अजून काम पडले घरामध्ये.
बरं बस, मी शाकायला जातो. हा माऊली इथं बसलाय काय? मस्त शेकोटी केली माऊली भाऊनी तर. माऊली, अ माऊली, काय पेटावलंय तो हे?
शेकोटी पप्पा, पतंग लागली.
ताण लागली?
मी पाणी पिऊन आलो, तुम्ही तिकडे.
हा लवकर ये, पळू नको, हळूहळू जाय, मी तवर शकतो. मस्त पेटावली. अरे काय झालं हिला?